अजय बोलला तू चल, मग आम्ही दोघं पण चाललोय. म्हणजे आपल्याला चांगलं जरी केलं तरी शिक्षाच भेटते. शॉक लागू शकतो, त्यामुळे घरी असो नाही तर स्कूलमध्ये असो नाही तर आणि कुठेही असो, कुठल्याच इलेक्ट्रिक वायरला असो, स्विचला असो, बटन्सला असो, कशाला सुद्धा हात लावायचा नाही. काळी माती निळ पाणी शिवर शिवार.
म्हण. हिरव शिवार.
मस्त लाडू.
Protein powder.
Bye. ही आमचं बाळ चालले आज शेतात, न्यू न्यू कपडे घालून. वा वा वा, छान छान. ए इकडे ना, कोणी आणले कपडे? <laughs> काय बघा, कपडे कोणी आणले? हा ए बघ, बोलत नाही, जा तिकडं. कसं लपाय लागले बघा. कपडे कोणी आणले? अतुल मामा ना.
हम्म.
एकदा मम्मा म्हणते, एकदा अतुल.
हम्म.
बाय बाय बेबी. थांब थांब, मामा येणार आहे, थांब. मामा बसल्यावर मग बसायचं. टाटा बाय बाय. लवकर ये हा, मला करमत नाही बाळ नसल्यावर. लवकर येशील का? हां, तू शेतात खेळ हा, मातीत बसून खेळ, तिथली माती छान असते.
येस येस ओके. छान छान खेळतो म्हणा. हम्म.
काळी माती आपली, काळी माती निळ पाणी शिवर शिवार.
ये म्हण. हिरव शिवार ताज्या ताज्या माळव्याला, माळव्याचा भैला या भार.
मस्त खेळ काय माळव्याचा
कसं भारी गाणं.
भुईला या भार.
चला.
Bye bye. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. चला तर आज मी घरात एकटी एकटी म्हणजे आहे अजय वगैरे, पण
सिंगल लाईफ.
सिंग <laughs> तर विहान पण शेतात गेलाय मम्मी आणि अतुलसोबत, आणि सिया तर स्कूलला गेले, त्यामुळे अजय मला सिंगल लाईफ मुबारक हो असं बोलतोय. तर आता निवांत आहे. चला आता आम्ही चाललोय सियाला घेऊन यायला स्कूलमधून, आणि कारण आज अतुल मम्मी गेलेत शेतात, प्लस विहान पण गेलाय ना त्यांच्यासोबत, मग त्यामुळे अजय बोलला तू चल, मग आम्ही दोघं पण चाललोय. आणि आता सियाला घेऊन येतो. विहान मस्त खेळत असेल. माझी चप्पल कुठे गेली? तिकडेच ठेवले वाटतं रे. तर त्यामुळे म्हटलं जाऊन येऊया सियाला घेऊन, आणि तोपर्यंत संध्याकाळी 4-5पर्यंत मम्मी येईलच, मम्मी विहान.
वेल्डिंग केलंय का बार? नवीन लावलं नाही ते.
तर चला सियाला आणूया आणि मग परत त्यांनी भेटते.
पुरी पाईप काढत नाही ती.
आज पप्पा घरी आहेत, म्हणजे जे शेतात असतात, पप्पा शेतात असले की मम्मी घरी असते, म्हणजे कोणतरी एक लागतं ना. तर आज पप्पांना सुट्टी दिली आहे, मम्मी आणि अतुल दोघं गेलेत.
वळव वळव गाडी वळव.
चला आता मम्मी, अतुल आणि विहान आले. विहान तर गाडीवर झोपून गेले आणि त्याला आता आज झोपवले. आता सगळे चहा पिणार गरम गरम. पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस काय नाही आला, तर बघूया कधी येतोय जरा. चला तर आज दुसऱ्या दिवशीचा vlog मी आता ह्या vlogला कनेक्ट करते. तर आज आहे मंगळवार आणि आज संकष्टी पण आहे, म्हणजेच अंगारकी संकष्टी आहे आज. बघा कोइन्सिडन्स, गणपतीचा वार आहे मंगळवार प्लस त्याच दिवशी संकष्टी, म्हणजे चांगला दिवस आहे आज. तर हे बघा काय आहे आमच्याकडे, काय आहे दाखवते विहान. तर सिया गेली आता स्कूलला आणि बघा एक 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 दाखवते आता. पोत्यातले खेळणी वेगळे दुसरे जे होते ते धुवून सियाने ठेवलेत, आता ते घेऊन खेळायचं चालू आहे आमचं, आहे की नाही. हां धरा हे सगळं धरा. मम्मा बसली का काय त्याच्यावर, टॉईजवर तुमच्या?
सॉरी म्हण मला फोन मध्ये.
हे खूप आगाऊपणा करायला लागले पोरगं. हे
नाही म्हण की, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
आगाऊ होत चालले बाळ दिवसेंदिवस. आता हे तोंडात घातल्यावर मम्मा अशी पुसते, काय मम्माने काय ओरडलं पण नाही, पुसते चांगलं. तर मला पुसता नाही बघा इथे चावलं, किती जोरात खड्डा पडला इथे. हे लाल रक्त नाही आलेलं तिथं, माझं हे गंध लागलाय, पण त्याच्या बाजूला छोटासा खड्डा पडलेला दिसत असेल तुम्हाला. असं चावलं मला बघा. आणि अजून पण तसंच करते,
ए तुम्ही ठेवू काढून भांडी.
सगळे ठेवून देते आणि इकडं ठेवतेच.
ठेव ठेव ते खाते खाते.
हां जा ना मग, घालशील का तोंडात, घालशील?
बाहेर टाक की अजून घेऊन जात्या. घेऊन जाऊ दे.
तर असं बघा, म्हणजे आपल्याला चांगलं जरी केलं तरी शिक्षाच भेटते. चांगलं तरी करायचं का नाही माणसाने?
आता आपण जायचं मुला नंतर.
काय झालं इकडे? <laughs> आईया, अरे बाबा शेतात गेले, तुला जायचंय, तू आईसोबत जाणार आहे. बघ आई अजून इथंच आहे, काम करतेय. आईसोबत जाणार तू, आई आणि अतुल मामासोबत. हा ठीक आहे.
आपण जायचं मुला.
इथं कोण बसले? हे कोण आहेत दोघं? चंगू मंगू, एक चंगू एक मंगू. तर बघा तुळस लावायचं चाललंय. आमच्या टेरेसवर काळी तुळस आली होती, मग त्यातली थोडीशी आणली मम्मीने खाली.
ठीक आहे हो झालं. म्हणजे ते कोंड्या मोकळ्या केल्या दुसऱ्या झाडांना. एकातच लय आलत. लावून टाकते
काळी तुळस जास्त गुणकारी असते आणि सुगंध पण जास्त असतो की नाही.
हम्म. आणि आपल्याला
आणि चहात हे काळी तुळशीचेच पानं चांगलं लागतात ग्रीन तुळशीपेक्षा.
हा हा.
काय चाललंय,
हिरील जरा काढते आधी थोडं.
100-100 ग्राम घे फक्त तर.
काय खाणार आहे?
हिरील जरा ठेवते आणि मग पावडर करणार.
ह्याची
लाडू.
Powder.
Protein powder.
Powder.
हां,
म्हणजे ड्रायफ्रूट पावडर.
हे थोडंसं काढून ठेवते खिरीसाठी आणि नंतर मग हे बघा काजू आहे, हे बघा काजू आणि हे काय पिस्ता आणि हे बदाम, हे बघा, आणि हे चारोळे आणि वेलची पावडर पण करायची.
पिस्ता.
मग ह्या सगळ्याची पावडर करून दुधात मिक्स करून प्यायसाठी ठेवणार आहे.
Safety rules we must follow while using computer. म्हणजे कम्प्युटर यूज करताना काही रूल्स असतात जे आपण फॉलो केले पाहिजेत. पहिला रूल काय? Always ask an adult to turn on the power supply.
म्हणजे
Power supply on करण्यासाठी स्कूलमध्ये असो किंवा घरी.
स्कूलमध्ये असतात स्कूलमध्ये असतात मॅम सगळ्यांकडे तिथे पाहिजे आणि घरी पण पेरेंट्स पाहिजे.
हां, म्हणजे जर तुम्हाला कम्प्युटर चालवायचं असेल तर आधी मोठ्या माणसांना सांगायचं आणि मोठ्या माणसांना सांगायचं,
असं असं करायचं काय?
मोठ्या माणसांना सांगायचं पॉवर सप्लाय ऑन करायला. स्वतः बटनाला हात लावायचा नाही, स्विचला हात लावायचा नाही. सेकंड काय? Don't pull the wires connected to the computer or other devices. कम्प्युटरला असो, सीपीयूला असो, माऊसला असो, कुठल्याही गोष्टीला ज्या वायर्स असतात त्या ओढायच्या नाहीत.
नाही.
Next, don't put your fingers into any slot of the CPU. सीपीयूमध्ये जे कुठले पण होल असतात ना, ज्यामध्ये आपण पिन घालतो, मध्ये फिंगर्स घालायचे नाहीत. Next, you may get an electric shock. Shock लागू शकतो. Next, you may get an electric shock म्हणजे काय? तुम्हाला शॉक लागू शकतो. त्यामुळे घरी असो, नाहीतर स्कूलमध्ये असो, नाहीतर आणि कुठेही असो, कुठल्याच इलेक्ट्रिक वायरला असो, स्विचला असो, बटन्सला असो, कशाला सुद्धा हात लावायचा नाही. मी सांगते का नाही घरामध्ये, तू फॅन लावायचा नाही, टीव्ही लावायची नाही, मला सांगायचं, लाईट्स लावायच्या नाहीत, तसं आपल्या बाळाला पण करू द्यायचं नाही काय. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.
आता
हां, विहान आला मी बाय करताना आणि मला बोलला मी बाय करणार आहे. हां करा, बाय करा.
एक
रोज सारखं टॉयज दाखवते. Bye Bye.
bye.